बदलापूर गावातील ठाकूरवाडी चक्क वासराचा बारशाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. या नामकरण सोहळ्यासाठी संपूर्ण गावाला जेवण ठेवण्यात आलं होतं. आपल्या गायीवरील प्रेमापोटी गुरुनाथ कडाळी यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. दारात रांगोळ्या, घरात फुग्यांची सजावट, हा काही कुणा मुलाच्या बारशाचा कार्यक्रम नव्हता, तर तो होता गायीच्या वासराचा नामकरण विधी. बदलापूर गावातील ठाकूरवाडीत वासराच्या बारशानिमित्ताने मटणाचं गाव जेवण ठेवण्यात आलं होतं. इथले रहिवासी गुरुनाथ कडाळी यांच्या लाडक्या गौरा या गायीने सहा वर्षानंतर वासराला जन्म दिला. त्यामुळे कडाळी कुटुंबामध्ये आनंदाचा पारावारा उरला नाही. तसेच गौरा ही कडाळी कुटुंबातील नव्हे तर संपूर्ण ठाकूरवाडीतील एकमेव गाय. त्यामुळे गुरुनाथ कडाळी यांनी या गायीच्या वासराचा नामकरण विधी करायचा ठरवलं. त्यासाठी ब्राह्मणाकडून मुहूर्त काढला आणि त्यानंतर वासराचा नामकरण विधी पार पडला. वासराला ओवाळून त्याला कुंकवाचा टिळा लावून त्याला हार घालण्यात आला. त्यानंतर त्याचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलं. बकासूर महाराष्ट्रात शर्यतीमध्ये नावाजलेला बैल आहे. त्याच्याच नावावरून वासराचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलं, असं गुरुनाथ कडाळी यांनी सांगितलं.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.